नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा आमदार रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संदीप लेले यांच्या प्रमुख उपस्थितीत व महाराष्ट्र प्रदेश मीडिया प्रमुख साहिल कदम यांच्या माध्यमातून मुंब्र्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षातील असंख्य कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महाराष्ट्रात सुरू असलेल्या विकास कामांचा धडाका तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विचारसरणीवर विश्वास ठेवत आज मुंब्र्यातील असंख्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे.
मुंब्र्यासारख्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश, मी गेली 30 वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम करतो, तिसऱ्यांदा अध्यक्ष आहे, पण एवढा मोठा पक्षप्रवेश मुंब्र्यातून हा प्रथमच झालाय. त्यामुळे यातूनच लक्षात येत आहे की भारतीय जनता पार्टीची लोकप्रियता, मोदी साहेबांची, फडणवीस साहेबांची लोकप्रियता जनतेमध्ये प्रचंड वाढते. त्यांच्या नेतृत्वावर रवींद्रजी चव्हाण अध्यक्ष झाल्यापासून विशेषतः ठाणे जिल्ह्यात लोकांचा प्रचंड प्रभाव वाढलेला आहे आणि त्यामुळे लोकांचा कल हा भारतीय जनता पार्टीच्या बाजूने येत चालला आहे. आणि मुंब्र्यातील आजचा सोहेल आणि सरफराज सय्यद या दोघांचा जो पक्षप्रवेश आहे तो नक्कीच मुंब्र्यामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे. त्यांचं मी स्वागत करतो. तमाम मुंब्र्यातील माझ्या सर्व जातीच्या बांधवांचं मी भारतीय जनता पार्टीत स्वागत करतो. आणि येणाऱ्या दिवसात एक वेगळी एक उदाहरण या भारत देशात, या महाराष्ट्रात आपण घालून देऊ. या मुंब्र्याला भारतीय जनता पार्टीचा आपण गड बनवू, अशा या दोघांना मी आव्हान देतोय. यांनी ते स्वीकारावं आणि ते काम करून
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्यात वृक्ष छाटणी करताना ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे पक्ष्यांच्या 45 पिल्लांना जीव गमवावा लागलाय. या प्रकरणामुळे पक्षप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. ठाण्यामध्ये हा प्रकार घडलाय. पावसाळ्यात वादळी वाऱ्यासह तडाख्यात वृक्षांची पडझड होऊन जीविताला धोका पोहोचण्याची मानवी भीती गुरुवारी पक्ष्यांच्या जीवावर उठली. घोडबंदर येथील एका गृहसंकुलाजवळील रस्त्यावरील झाडाची छाटणी सुरू असताना फांद्यावरील काही घरटी जमिनीवर कोसळून डोमकावळा तसेच बगळ्यांच्या 45 पिल्ल्यांचा मृत्यू झालाय. यावरून पक्षप्रेमींनी तीव्र नाराजी व्यक्त केल्यानंतर ठाणे महानगरपालिकेने वृक्ष छाटणी ठेकेदारांविरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. निसर्ग संपन्न अशा घोडबंदर परिसरात गेल्या काही वर्षात सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलाचं स्वरूप लाभू लागलंय. मानवी आक्रमणामुळे या परिसरातील पक्षी, प्राणी संपदा आधीच संकटात सापडले. त्यातच गुरुवारच्या घटनेने मानवी असंवेदनशीलतेचे दर्शन घडलंय. या परिसरात असलेल्या वर्षानुवर्षे जुन्या आणि उंच झाडांवर असंख्य प्रजातींच्या पक्ष्यांचे अधिवास आहेत. मात्र याची तमा न बाळगता करण्यात आलेल्या वृक्ष छाटणीमुळे पक्ष्यांचा बळी गेल्याबद्दल हळहळ व्यक्त होते. तर दरम्यान या संदर्भात पालिकेकडे संपर्क केला असता गृहसंकुलाने नेमलेल्या ठेकेदारामार्फत वृक्ष छाटणीचं काम सुरू होतं असं सांगण्यात आलंय. मात्र हा प्रकार गंभीर असल्याने ठेकेदाराविरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्यात येणार असल्याचं पालिकेचे वृक्ष प्राधिकरण विभागाचे सहाय्यक आयुक्त राजेश सोनवणे यांनी सांगितलंय. गेल्या काही वर्षात विविध विकास कामांसाठी झाडे तोडणे किंवा ते स्थलांतरित करण्याचं प्रमाण वाढलंय. तोडलेल्या झाडांच्या बदलत्या वेगवेगळ्या ठिकाणी नव्याने वृक्ष लागवड करण्यात येते. मात्र हे सगळं होत असताना पूर्वीच्या झाडांवर वास्तव्याला असलेल्या पक्ष्यांच्या घरट्यांचा विचारच केला जात नसल्याचा आरोप पक्षीप्रेमींनी केला आहे.
मी अभिजित मोरे, मी वाईल्ड लाईफ वेलफेअर असोसिएशन या संस्थेमार्फत काम करतो. आम्हाला जेव्हा ऋतू इंक्लेव आनंदनगर इथनं कंप्लेंट आली की इथे झाडं कटिंग करत आहेत. जेव्हा झाडं कटिंग करतात तेव्हा काही नॉब्स लिहिलेले असतात, त्या नॉब्सचं कुठेही पालन झालेलं नाही आहे आणि चुकीच्या पद्धतीने इथे वाईल्ड लाईफ असो, किंवा कोणते बर्ड असो, यांचे नेस्टिंग न बघता पक्ष्यांना क्रुॲलिटी म्हणजे आपण ही हत्याच म्हणूया, या हत्या केल्याच्या प्रकरणी आम्ही इथे आलेलो आहोत. आम्ही बरेचसे बर्ड रेस्क्यू केलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता इथे बरेचसे बर्ड हे डेड आहेत, बरेचसे बर्ड डेड आहेत, ज्यात आपण बघू शकता लिटिल इग्रेटपासनं कॅटल इग्रेट, पॉन्ड हेरॉन असे बरेचसे स्पीशीजचे बर्ड्स आहेत जे लिटरली या लोकांनी गटारामध्ये वगैरे डंप केलेले होते. आम्ही जिवंत पण रेस्क्यू केलेले आहेत, ज्यांना वैद्यकीय उपचाराकरिता पुढे पाठवून दिलेलं आहे आणि हे जे डेड आहेत ते त्यांच्या काउंटसाठी असे ठेवलेले आहेत.
अंदाजे किती पक्षी आहेत?
अंदाजे हे 45 बर्ड्स, अंदाजे हे 45 बर्ड्स आहेत. अजून काउंट वाढू शकतो. आजूबाजूच्या परिसरात जी झाडं तोडलेली आहेत त्या झाडांच्या खाली, ट्री कटिंगच्या खाली बरेचसे बर्ड अजून असू शकतात आणि ते बर्ड अजून आम्ही रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू. जिवंत असू शकतात, मृतदेह असू शकतात, ते सर्व काढण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
हे झाडं किती कट केली गेली, ते का ट्रिमिंग केली गेली?
इथे 18 झाडं ट्रिमिंग करण्याची परमिशन ठाणे महानगरपालिकेने दिली होती.
11, 11.
18, 18.
18, 18.
18 झाडं ट्रिम करण्याची परमिशन ठाणे महानगरपालिकेने दिली होती, पण यांनी कुठलाही नियम न पाळता ही झाडं पूर्णपणे कट केलेली आहेत, ज्याच्यावर नेस्टिंग आहे. बरेचसे बर्ड अजूनही त्यांची पिल्लं शोधत आहेत. अजून बऱ्याच काउंट वाढू शकतो. आम्ही त्याचा पूर्ण प्रयत्न करतो की जास्तीत जास्त जिवंत पक्षी हे वाचवायचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
आमदार संजय केळकर यांनी सफाई कामगारांच्या प्रश्नांवर व त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी शासनाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची मागणी आज प्रश्नोत्तराच्या तासांमध्ये केली आहे. पाहूया.
नाही येतं थोडं जरा.
माननीय उपमुख्यमंत्र्यांचा मी त्यांना धन्यवाद देतो की हा सफाई कामगाराचा प्रश्न, सफाई कामगार हा आरोग्य दूत आहे. या गेल्या वर्षभरापासून लाडभाग्य समितीची अंमलबजावणी होत नव्हती, कोर्टामध्ये हे सगळं गेलं होतं, परंतु जो जो खाणीत काम करतो त्याला वारसा हक्क मिळणार अशा प्रकारचा निर्णय मिळाला आणि त्याच्यामुळे या महाराष्ट्रामधले 50,000च्या वर सफाई कामगारांचा त्याचा उपयोग झाला. मी त्याच्यामध्ये बऱ्याच वेळाला फॉलोअप करत होतो. अध्यक्ष महोदय, माझा आता दोनच स्पेसिफिक प्रश्न आहेत मंत्री महोदयांना की आज जरी त्यांना वारसा हक्क मिळालेला असला, मृत किंवा जे निवृत्त झालेले आहेत, तरी देखील अनेक महापालिका आणि नगरपालिकेच्या लोकांचे मला फोन येतात सफाई कामगारांचे, लातूर असेल, नांदेड असेल, अनेक नावं सांगू शकतो. त्या कमिशनरशी देखील मी बोललेलो आहे, पण हे सफाई कामगारांना हे दरवाजात सुद्धा उभे करत नाहीत आणि त्यांना आता तुमचं नाही आहे, तुम्हाला काही मिळणार नाहीये. त्यामुळे माझी या निमित्ताने विनंती आहे की आपण स्पष्ट त्यांना निर्देश देणार का पुन्हा एकदा, कारण मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी दोनदा सांगितलं सभागृहामध्ये, तरी देखील त्याची अंमलबजावणी करायला ही आस्थापना जे खातं आहे त्या ठिकाणी ते टाळाटाळ करते आणि सफाई कामगार अजून रस्त्यावरच आहे. त्याच्यामुळे आपण परिपत्रक काढून निर्देश देणार का, हे नंबर एक. आणि दुसरा, अध्यक्ष महोदय, या लाडपागे समितीच्या निमित्ताने फायलेरिया खात्यामध्ये सुद्धा जे काम करणारे आहेत ते देखील कचऱ्यातच काम करतात, घाणीत काम करतात, तर त्या कामगारांना देखील मिळण्याच्या संबंधी शासनाने निर्णय घ्यावा अध्यक्ष महोदय, अशी माझी विनंती आहे. त्यासंबंधी मंत्री महोदयांनी सांगावं. आणि हक्काच्या घराच्या संबंधी देखील हक्काची घरं देत नाहीत. हक्काची घरं जी आहेत ती त्यांना देण्याचा निर्णय झालेला असला तरी देखील त्यांना त्यांचा
ज्याला म्हणता येईल की क्वार्टर, की जे नोकरीमध्ये असतील तोपर्यंतच त्यांना ही क्वार्टर दिली जाईल, अशा प्रकारची भूमिका जी आहे ती ठाणे महापालिकेमध्ये देखील वेगवेगळ्या वेळेला घेण्यात आलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या संबंधात देखील स्पष्ट निर्देश देण्याची गरज आहे, ती आपण देणार का?
झालं ते उत्तर.
अध्यक्ष महाराज, या संदर्भामध्ये मागे जी लाडपागे समिती निर्माण केली होती त्याच्या एक याचिका हायकोर्टात होती. 8 फेब्रुवारीला त्या हायकोर्टाच्या अनेक वर्षापासून प्रलंबित होती. आम्ही त्याचा पाठपुरावा करून 8 फेब्रुवारीला हायकोर्टाचा निर्णय झाल्याबरोबर 9 फेब्रुवारीला आम्ही आमचे परिपत्रक GR काढून सर्व महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल यांना आदेशित केलेले आहे की तातडीने लाडपागे समितीच्या अहवाल जो आलेला आहे त्यानुसार आता भरती प्रक्रिया सुरू करा. तरी काही ठिकाणी आम्हाला असं आढळून आलेलं आहे की आम्हाला आणखी पूर्ण आदेशात आले नाही, आम्ही त्या आदेशाचं आणखी आम्हाला स्पष्टीकरण नाही, असे काही अधिकाऱ्यांनी जाणून बुजून जे काही उडवाउडीचे उत्तर दिले त्याची आम्ही दखल घेतलेली आहे. त्यांच्यावरही सरकार निश्चित कारवाई करेल. जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना घर असणं हे आवश्यक आहे. म्हणून नगर विकासातर्फे सुद्धा श्रम साफल्य या योजनेखाली आम्ही घराची तरतूद सुद्धा करतोय. अनेक महानगरपालिकेला तसे निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहेत की आपण पहिल्या कर्मचारी हा बेस धरून त्यांच्यासाठी जे काही भूखंड असेल ते राखीव करून त्या ठिकाणी घराची उपलब्धता किंवा त्यांना देण्याचा प्रयत्न करावा, ही सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी आता उच्चस्तरीय दादांनी जसं सांगितलं, आम्ही एक त्यांची बैठक सर्व महानगरपालिका, मॅक्झिमम महानगरपालिका हा गांभीर्याचा प्रश्न आहे, म्हणून त्यांची एक बैठक आम्ही बोलून आणि दादा जसं सांगितलं त्या पद्धतीने एक बैठक घेऊन त्याच्यावर निर्देश सुद्धा देण्यात येतील.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.